आज आपण आयर्न कॅल्शियमने भरपूर अशी बिना पाकाची। दोन महिने टिकणारी तोंडात टाकताच विरघळणारी तिळाची वडी बनवणार आहोत खूप झटपट होते तर त्याच्यासाठी गॅसवर आपण एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक वाटी तिळ घेतलेले आहेत एखाद्या कपाचं माप सेट करू शकता किंवा वाटीचं माप सेट करू शकता कोणत्याही प्रकारचे तुम्ही तिळ घेऊ शकता तर मी इथे पॉलिश न केलेले तीळ घेतलेले आहेत याची चव खूप छान येते तर तुमच्याकडे पॉलिश केलेले तीळ असतील तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता तर लो टू मिडियम फ्लेमवर आपल्याला तीळ छान खमंग भाजून घ्यायचे तर आता आपले तीळ छान भाजलेले आहेत बघा तीळ भाजताना एकसारखं हलवत राहायचे म्हणजे आपले तीळ आहेत ते सगळीकडे व्यवस्थित भाजल्या जातात तर तीळ चांगले भाजल्यानंतर एका ताटामध्ये काढून आपल्याला थंड करून घ्यायचे आणि त्याच कढईमध्ये त्याच वाटीने एक वाटी आपल्याला शेंगदाणे घ्यायचे शेंगदाणे सुद्धा खमंग खरपूस भाजून घ्यायचे गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मिडियमच ठेवायची म्हणजे आपले शेंगदाणे सुद्धा व्यवस्थित भाजल्या जातात त्याचं साल इझिली निघते म्हणजे शेंगदाणे आपले छान भाजलेले आहेत हे सुद्धा आपल्याला थंड करून घ्यायचे शेंगदाणे पूर्ण थंड झाल्यानंतर मी त्याचे काही साल काढलेले आहेत पूर्ण शेंगदाण्यांचे नाही काढलेले अर्ध्या शेंगदाण्यांचे साल काढलेले आहेत आणि अर्धे तसेच वापरलेले आहेत तर तुम्ही पूर्ण शेंगदाण्यांची सुद्धा साल काढू शकता किंवा साल नाहीच काढले तरीसुद्धा चालेल आणि मिक्सर आता आपल्याला चालू बंद करत करत त्याचं थोडंसं जाडसर कूट तयार करून घ्यायचे मिक्सर तुम्ही सतत चालू ठेवलं तर याचं तेल सुटू शकतं त्याच्यासाठी मिक्सर आपल्याला चालू बंद करतच हे मिक्सरला फिरवायचं आहे तीळ आता आपले छान थंड झालेले आहेत पूर्ण थंड झाल्यानंतरच तीळसुद्धा आपल्याला मिक्सर चालू बंद करत करत जाडसर याचं कूट तयार करून घ्यायचं तर गरम असताना आपण मिक्सरला फिरवलं तर त्याचंसुद्धा तेल सुटतं हे आपल्याला आता त्याच बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि शेंगदाण्याचं आणि तिळाचं कूट आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे याच्यानंतर वड्या आपल्याला ज्या प्लेटमध्ये सेट करायच्या आहेत त्याला व्यवस्थित तूप लावून घ्यायचं तर तुम्ही एखादी स्टीलची प्लेटसुद्धा से घेऊ शकता एखादा डब्बा घेऊ शकता कशातसुद्धा आपण वड्या आहेत त्या सेट करू शकतो त्याच्यानंतर गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे आणि एक छोट्या चमच्याने चार चमचे आपल्याला तूप घ्यायचे टीस्पून म्हणू शकता चार टीस्पून याच्यामध्ये आपल्याला तूप घ्यायचे तूप चांगलं वितळल्यानंतर त्याच पाठीने आपल्याला दोन वाट्या बारीक चिरून गुळ घ्यायचं आहे बारीक चिरलेला गुळ असेल तर तो लवकर मेल्ट होतो आपल्याला गुळाचा काही पाक वगैरे बनवायचा नाही आहे आपल्याला फक्त मेल्ट करून घ्यायचा आहे तुपामध्ये तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे गॅसची फ्लेम थोडीशी हाय केली तरीही चालेल म्हणजे आपला गूळ आहे तो लवकर मेल्ट होतो आणि एकसारखं हलवत राहायचं आहे म्हणजे आपल्या गुळाच्या गाठी आहेत त्या लवकर फुटतात तर आपला गूळ आहे तो चांगला मेल्ट झालेला आहे आपल्याला खूप जास्त वेळ गॅस नाही ठेवायचा त्याला फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे गुळाला एक छान उकळी आलेली आहे आणि पूर्णतः गूळ वितळलेला आहे त्याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे किंवा मग लो फ्लेम केली तरीही चालेल आणि त्याच्यामध्ये आपल्याला कूट टाकायचं आहे अर्धा चमचा आपल्याला वेलची पूड टाकायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे तर आपण स्टीलची कढई आणि उलटणं वापरलेलं आहे त्याच्यामुळे त्याला थोडंफार चिकटण्याची शक्यता आहे पण काहीच हरकत नाही आहे थोडं थंड झालं की अजिबात चिकटणार नाही आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे मिक्स केल्यानंतर आपलं मिश्रण आहे ते वड्यांसाठी तयार झालेलं आहे प्लेटमध्ये काढून आपल्याला पसरवून घ्यायचं आहे गरम असतानाच पसरवायचे चमच्याच्या साह्याने पसरवू शकता किंवा मग एखादी वाटी घ्यायची ताणी एकसारखं पसरवून घ्यायचं आहे अगदी सहज पसरल्या जातं आणि दहा मिनटासाठी याला आपल्याला थोडं थंड व्हायला ठेवायचं आहे थोडंसं थंड झाल्यानंतर याला आपल्याला मार्क करून घ्यायचे एखादा धारदार चाकू घ्यायचा आहे आणि ता त्याला तुम्हाला ज्या आकारामध्ये वड्या हव्यात त्या आकारामध्ये कट करून घ्यायच्यात असे मार्क केल्यानंतर थंड झाल्यानंतर आपल्या वड्या आहेत त्या सहज निघतात त्याच्यासाठी आपल्याला हे मार्क तयार करून घ्यायचे आहेत तर मी डायमंड शेपमध्ये कट करून घेणार आहे तुम्हाला जो आकार द्यायचा आहे तो तुम्ही देऊ शकता कट केल्यानंतर आपल्याला पूर्णत या वड्या आहेत त्या थंड करून घ्यायच्यात तर मी ह्या वड्या आता थंड करायला ठेवणार आहे आपल्या वड्या आहेत त्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत पूर्ण थंड झाल्यानंतरच त्या आपल्याला प्लेटमधून तर सुरुवातीला थोडेसे साईड त्याच्या मोकळ्या करून घ्यायच्या म्हणजे तुटणार नाही हे पहा सहज निघतात आहे आणि एकदम मौसूत अशा वड्या झालेल्या आहेत त्याचा आणि त्याचा आकार सुद्धा खूप छान आलेला आहे बघा एकदा नक्की बनवा तुम्हाला खूप आवडतील खूप टेस्टी अशा वड्या होतात झटपट होतात आणि एक ते दोन महिन्यांपर्यंत या वड्या तुम्ही स्टोर करू शकता बघा मस्त झालेल्या आहे एक झालेल्या आहेत एकदम मौसूत अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत